जो लढतो त्याला त्या ठिकाणी सरकारी पक्ष जो आहे सत्ताधारी त्या ठिकाणी झुकल्याशिवाय राहत नाही. लांबचं सांगत नाही, पण जरांगे लढले ना का नाही लढले? कोण झुकलं? आंदोलन करते झुकले का सरकार झुकलं? पण खरी ताकद ही आंदोलन करत्यामध्ये त्या ठिकाणी असते. म्हणून आज तुमच्या कांद्याला भाव आहे आहे का? असेल तर हा म्हणा, कांद्याला बाजार भाव, सोयाबीनला आहे, तामटावाला आहे. आज शेतकऱ्याची अवस्था ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये आज अतिवृष्टी झाली, होत्याचं नव्हतं त्या ठिकाणी झालं, तशाच प्रकारे मधल्या काळामध्ये आपल्याकडे पंचनामे झाले. पत्रकार बांधवांना मला हे सांगायचं की जसं आज मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्याची अवस्था झाली तशी मे महिन्यामध्ये देखील अवकाळी पाऊस झाला का नाही आपल्या परिसरात? त्यावेळी देखील मोठं नुकसान झालं. आदिवासी भागात काही गावाची की भाताची रोपं लोकांना टाकता नाही, त्यामुळे यावर्षी आदिवासी भागामध्ये भाताची लागवड देखील कमी त्या ठिकाणी आहे. पंचनामे झाले पण भरपाई मिळाली का? नाही मिळाली. आणि मग आज हिरड्याला भाव आहे का? आज एक साधं गणित आहे, यांनी घोषणा केली की तुमचा सातबारा कोरा करू, केलाय कोरा ना? मराठवाड्यातला कोरा झाला ना पश्चिम महाराष्ट्रातला त्या ठिकाणी कोरा. म्हणले तुमची वीज बिल सरसकट माफ. आज मला सांगा की कोणत्या कोणत्या गावामध्ये तुमची विजेची कनेक्शन तोडल्यात का नाही? मोटरीची तोडल्यात का नाही तोडल्या? कोणत्या कोणत्या गावामध्ये तोडल्या? वळतीमध्ये तुटल्या, साकुडे नांदूरमध्ये. मला मगाशी काटापूरवाल्यांचा फोन आला, त्यांची कनेक्शन तुटल्या, पिंपरखेडमध्ये कनेक्शन तुटल्यात, आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी तुटल्या. परंतु मी आपल्याला सांगतो, यांनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी आम्ही बिल तुम्हाला माफ करू. मग आज शेतकरी संकटात असताना आमच्या शेतीच्या पंपाची कनेक्शन का त्या ठिकाणी तोडली जातात? हा एक प्रश्न आहे. हिरड्याचं सांगितलं, कांद्याचं सांगितलं, लाईटीचं सांगितलं. आज सांगतायत गेले एक वर्ष हे सत्तेवर आल्यापासून एकाही शेतकऱ्याला लाईटीचं तुम्ही पंप मोटरसाठी कनेक्शन मागितलंय, परंतु कनेक्शन दिलं जात नाही आणि म्हणतात का सोलरचा त्या ठिकाणी वापर करा. आता बरेच जणांकडे घरावर सोलर कोणता कोणता हात वर करा, घरावरती सोलर बसवले आहेत बरेच जणांना. मला सांगा, आता बऱ्याच वेळा पावसाळ्यात देखील ज्यावेळी ढगाळ वातावरण असतं, सोलर बनवणाऱ्यांनी देखील त्या सोलरला लाईटचं कनेक्शन दिले. जर आंघोळीचं पाणी त्याच्यावर तापत नाही तर आमच्या पंधराच्या वीस वीसच्या मोटर त्याच्यावर चालणार आहेत का? एक प्रयोग आता त्या ठिकाणी धामणीच्या खिंडीत करायला गेले.
आठ इंची पाईपलाईन, दोन इंची पाणी त्या ठिकाणी चालते आणि लोकांनी कोट्यावधीच्या योजना त्या ठिकाणी केल्या, म्हणून लाईटीचं कनेक्शन मिळत नाही. आणि म्हणून मी जसं सांगितलं, आज सत्तेत नसतो पण विरोधक म्हणून आपण त्या ठिकाणी लढू आणि तुम्हाला न्याय देण्याकरता येत्या रविवारी अठ्ठावीस तारखेला या तालुक्यामध्ये आंबेगाव असेल, शिवरा असेल, जुन्नर असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण मंचरला आंदोलन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि ते आंदोलन आपण जोरात करू त्या ठिकाणी आणि तुमच्या ह्या मागण्या कशा मान्य होत नाही यासाठी आपण त्या ठिकाणी लढू.